जर आपल्या चेहऱ्यावरती वांग, पिगमेंटेशन नाकावर, गालावर, कपाळावर असेल तर चेहरा खूपच विचित्र दिसत असतो आणि हे वांगाचे डाग काही केल्या सहजासहजी जात नाहीत आणि हे केमिकलयुक्त क्रीम वापरून तेवढ्यापुरते जात असतात आणि त्याचे साईड इफेक्ट मात्र खूपच भयंकर असतात. आणि हे चट्टे खास करून स्त्रियांच्या चेहऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतात. जास्त वेळ उन्हात फिरल्यामुळे, चेहऱ्यावरती ऊन पडल्यामुळे हे डाग जास्तच गडद दिसायला लागतात. सर्व स्त्रियांना वाटत असते की त्यांची त्वचा सुंदर, तेजस्वी व नितळ दिसावी, परंतु बदलती जीवनशैली, सूर्यकिरणांच्या अतिरेकामुळे तसेच प्रदूषणामुळे पिगमेंटेशन, ट्रेनिंग आणि त्वचेवरील डाग दिसण्याची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्वचेच्या या समस्यांना दूर करण्यासाठी आपल्याला महागड्या क्रीम आणि केमिकलयुक्त क्रीम वापरल्यामुळे त्याचा परिणाम आणखी जास्त होत असतो. आपल्या चेहऱ्यावरील वांग, पिगमेंटेशन तसेच डार्क सर्कल कमी करायचे असतील तर आयुर्वेद आणि नैसर्गिक घटकांमध्येच ते दूर करायची क्षमता असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मेडिकलमध्ये भेटणाऱ्या एका आयुर्वेदिक काडीमुळे आपला चेहरा चमकदार आणि नितळ अशा प्रकारे केला जाईल आणि त्या आयुर्वेदिक काडीचा चमत्कार कसा आपल्या चेहऱ्यावरती होतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवीन महत्त्वाच्या टिप्स आपल्याला आपल्या चॅनलवरती डेली पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वांग म्हणजे काय? वांग म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती काळा कलरचे जे गडद डाग असतात ते मेलानिनच्या असंतुलनामुळे होतात. त्यामुळे चेहऱ्यावरती हे डाग येत असतात आणि हे खूपच विचित्र दिसत असतात. आणि पिगमेंटेशनची महत्त्वाची कारणे म्हणजे सूर्यप्रकाशाचा चेहऱ्यावरती संपर्क आल्यामुळे हार्मोनलमध्ये बदल होणे, प्रदूषणामुळे त्वचेवर येणाऱ्या ताणामुळे, पाणी कमी पिण्याच्या सवयीमुळे तसेच चुकीचा आहार घेतल्यामुळे या कारणांमुळे चेहऱ्यावरती पिगमेंटेशनचे प्रमाण वाढत असते. चेहऱ्यावरील डार्क सर्कल्स, वांग, पिंपल्सचे डाग दूर करण्यासाठी मेडिकलमध्ये एक आयुर्वेदिक कांडी भेटते, ती म्हणजे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध हे आयुर्वेदिक औषधी वनस्पती असून त्वचेवरील या सर्व समस्यांवरती खूपच प्रभावी आहे.
ज्येष्ठमधामध्ये ग्लॅब्रिडिन नावाचा एक घटक असतो, जो त्वचेवरील टॅनिंग, डाग तसेच वांग आणि चेहऱ्यावरील असमान रंग कमी करण्यास मदत होते आणि त्याच्यामध्ये अँटी इम्प्रेशनिस्ट आणि अँटीऑक्सिडेंट गुणधर्म त्वचेला स्वच्छ आणि नितळ तेजस्वी बनवत असतात. ज्येष्ठमधाचे फायदे. त्वचेला एकदम मऊ आणि कोमल बनवते. त्वचेवरील गडद काळपट डाग कमी करते. चेहऱ्यावरील टॅनिंग दूर करते आणि चेहरा उजळतो. त्वचेवरील दाह कमी करतो. ज्येष्ठमध पावडर ही आपल्याला मेडिकलमध्ये भेटते. ज्येष्ठमध पावडरमुळे चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होतो, डार्क सर्कल्स कमी होतात. महिलांच्या तोंडाजवळच्या हनुवटीला काळपटपणा असेल तर तो कमी होतो. आपला चेहरा एक समान दिसतो. चेहऱ्यावरील सर्वच ठिकाणचे काळपटपणा कमी होतो. ज्येष्ठमधाचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे वांग. वांगाचे डाग लवकरात लवकर निघून जाण्यासाठी खूपच मदत होते. वांग हा लवकर जात नाही, परंतु ज्येष्ठमधाची पावडर नियमित आणि व्यवस्थित लावल्यास हळूहळू वांग कमी होतो. तसेच चेहऱ्यावरची स्किन खूपच मजबूत आणि चमकदार सुंदर ग्लो करते. तसेच चेहऱ्यावरील स्किन ही कोरडी होत नाही. चला तर मग जाणून घेऊया ज्येष्ठमधाचा कसा वापर करायचा ते. आपल्याला अर्धा चमचा ज्येष्ठमध घ्यायचा आहे, अर्धा चमचा मसूर डाळ पेस्ट घ्यायची आहे आणि 1 चमचा दही घ्यायचे आहे. आपल्याला अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आहे. तुमची स्किन ऑइली असेल तर मुलतानी माती वापरू शकता, पण जर काळपटपणा, डार्क सर्कल्स, वांग घालवायचा असेल तर मसूर डाळीची पावडर ही उत्तम आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा दही घ्यायचा आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून छान पेस्ट तयार करायची आहे आणि ती चेहऱ्यावरील जिथे जिथे वांग आहे त्या ठिकाणी लावायची आहे. तसेच तुमची मानसुद्धा खूपच काळपट झाली असेल तर मानेवरती सुद्धा लावू शकता, हातपायांना सुद्धा ही पेस्ट लावू शकता आणि 15-20 मिनिटांनी कोमट पाण्याने ते आपल्याला धुवून टाकायचे आहे.
हा उपाय आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्यास वांग हा आपल्या चेहऱ्यावरील पूर्णपणे कमी होतो. उपाय दुसरा, दही आणि ज्येष्ठमध. 1 चमचा ज्येष्ठमध पावडर, 2 चमचे दही. आता आपल्याला 1 चमचा ज्येष्ठमध घ्यायचा आहे आणि 2 चमचे दही घ्यायचे आहे. हे मिश्रण एकजीव करायचं आहे आणि आठवड्यातून 2 ते 3 वेळा चेहऱ्यावरती लावायचे आहे. दह्यामुळे चेहऱ्याला थंडावा येतो आणि ज्येष्ठमधामुळे चेहऱ्यावरील पिगमेंटेशन कमी होते. आणि हे 10 ते 15 मिनिटांनी कोमट पाण्याने धुवून टाकायचे आहे. नैसर्गिक उपाय वापरण्यापूर्वी आपल्याला घ्यायची काळजी. कोणतेही उपाय सातत्याने प्रयत्न केल्यास परिणाम मिळतात आणि कोणतेही उपचार आपल्या त्वचेवर करण्यापूर्वी त्वचेला ते सूट होतो आहे का नाही हे तपासून घेणे खूपच आवश्यक आहे. त्वचा स्वच्छ ठेवा आणि पुरेशी आर्द्रता त्वचेला मिळवून द्या. पाण्याचे सेवन वाढवा. त्वचेसाठी हायड्रेशन, ज्येष्ठमध आणि इतर घरगुती उपाय त्वचेसाठी खूपच नैसर्गिक आणि सुरक्षित आहेत. बाजारातील खूपच महागडे उत्पादन वापरण्यापेक्षा नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपाय हे नेहमीच फायदेशीर ठरतात. केवळ पिगमेंटेशनच कमी करत नाही तर त्वचेवरील डार्क सर्कल्स, काळे डाग कमी करतात आणि त्वचेला नैसर्गिक चमकही प्रदान करतात.